नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
कृषी उत्पादने व कृषी उद्योग व्यवसायासाठी शेतकऱ्यांच्या बरोबर महिलांचाही तितकाच सहभाग मोलाचा व महत्त्वाचा आहे. आपल्या मातीवर, आपल्या शेतीवर आपले प्रेम असले पाहिजे. जगाचे पोशिंदे आपण शेतकरी अन्नधान्य व इतर कृषी उत्पादने पुरवीत असतो. सध्या केंद्र सरकारच्या वतीने समृद्ध शेतीसाठी विविध योजना येत असून त्या योजनेचा लाभ कृषीप्रिय मय महिला रयत उत्पादक कंपनीच्या मार्फत विविध उत्पादने अल्प खर्चामध्ये शेती कुटुंबियांना मिळत आहेत. तरी याचा लाभ महिलांनी करून घ्यावा व शेतीपूरक विविध उद्योग व्यवसाय चालू करून आपल्या जीवनात स्थैर्य मिळवावे, असे मत आमदार शशिकला जोल्ले यांनी व्यक्त केले. बेडकिहाळ येथील कृषीप्रिय महिला रयत उत्पादक कंपनीच्या चौथ्या वार्षिक सर्वसाधारण सभेप्रसंगी त्या अध्यक्षस्थानावरून बोलत होत्या. सोमवार तारीख पंधरा रोजी कल्याण सिद्धेश्वर मंदिराच्या सभागृहात आयोजित करण्यात आलेल्या या सभेची सुरुवात शेतकरी गीताने करण्यात आली. स्वागत व प्रास्ताविक संघाच्या अध्यक्षा चंदन मुराबट्टे यांनी करून संघाच्या एकंदरीत कार्याचा आढावा घेतला. उपाध्यक्षा वैशाली खराडे, संचालिका सुजाता थरकार, महादेवी पन्ने, सरोजिनी कांबळे, वनिता आर्गे, मनीषा पडलिहाळे, राजश्री पाटील, कुंदन निर्वनी, बिस्मिल्ला अपराज यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या या सभेप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून कृषी विज्ञान केंद्राच्या अधिकारी रेखा कारभारी या उपस्थित होत्या. याप्रसंगी हलसिद्धनाथचे उपाध्यक्ष पवन पाटील, संचालक जयकुमार खोत, शरद जंगटे, युनुस मुल्ला, जवाहरचे संचालक सुनील नारे, कृषी अधिकारी दीपक कौजलगी, आर जी डोमने, अण्णा पाटील, बाबासाहेब उपाध्ये, रमेश पाटील, मलगोंडा पाटील, सुरेश खोत, आदेश कुलकर्णी यांच्यासह नाबार्डचे विकास यादव, रयत केंद्राचे कोऑर्डिनेटर एस नागराज आदी उपस्थित होते. अहवाल वाचन विद्या संगाणे यांनी केले. याप्रसंगी आर जी डोमने, पवन पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी विधवा वृद्धापवेतन व आरोग्य मदत योजना, मानसिक मासिक पेन्शन मंजुरीपत्र लाभार्थ्यांना वितरण करण्यात आले. यावेळी कृषी विज्ञान केंद्राच्या रेखा कारभारी यांनी कृषी विज्ञान केंद्राच्या वतीने चालवण्यात येत असलेल्या विविध कृषी उत्पादने, बी बियाणे, आधुनिक विकसित करण्यात आलेली शेती अवजारे, खते आदी संबंधित सविस्तरपणे माहिती सांगितली. यावेळी बेडकिहाळसह भोज, चांद शिरदवाड, ढोणेवाडी, गळतगा, माणकापूर व परिसरातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. धनया खराडे यांनी सूत्रसंचालन केले तर विनिता आर्गे यांनी आभार मानले. एस बी न्यूजसाठी बेडकिहाळहून गजानन पाटील.
ಮಾಹಿತಿ ಇಲ್ಲ. ಯಾಕಂತ ಅಂತಂತಂದ್ರೆ ಆ ಕೃಷಿ ಇಲಾಖೆ ಮತ್ತು ಕೃಷಿ ವಿಜ್ಞಾನ ಕೇಂದ್ರ ಎರಡರಲ್ಲಿ ಬಹಳ ಕನ್ಫ್ಯೂಸ್ ಮಾಡ್ಕೊಂತಾರೆ ಎಲ್ಲಾರು. ಹ್ಮ್ ಕೃಷಿ ವಿಜ್ಞಾನ ಕೇಂದ್ರ ಅಂತಂತಂದ್ರ ಇದು ಜಿಲ್ಲೆಗೆ ಒಂದು ಕೃಷಿ ವಿಜ್ಞಾನ ಕೇಂದ್ರ ಐತಿ. ಆದ್ರ ಕೃಷಿ ಇಲಾಖೆಗಳು ಏನಿರ್ತಾವಲ್ಲ, ಈಗ ಯಾರಿಗಾದ್ರೂ ಕೇಳಿದ್ರ ನೀವ್ ಎಲ್ಲಿ ಬಂದಿದ್ರಿ ಅಂತಂತಂದ್ರ ಅವ್ರು ಆಲ್ಮೋಸ್ಟ್ ಕೃಷಿ ವಿಜ್ಞಾನ ಕೇಂದ್ರಕ್ಕೆ ಬಂದಿರ್ತಾರ. ಆದ್ರೂ ಕೂಡ ಏನಂತಂತಂದ್ರ ಅವ್ರ ಕೃಷಿ ಇಲಾಖೆಗೆ ಬಂದಿವಿ ಅಂತ ಹೇಳ್ತಾರೆ. ಅದ್ರ ಸಲುವಾಗಿ ಏನಂತಂದ್ರ ಕೃಷಿ ಇಲಾಖೆಗಳ ಏನ್ ಐತಲ್ಲ ಅದು ಪ್ರತಿ ತಾಲೂಕಾಗಳಿಗೆ ಐತಿ. ಆದ್ರ ನಮ್ಮ ಕೃಷಿ ವಿಜ್ಞಾನ ಕೇಂದ್ರ ಏನಿರತ್ತಲ್ಲ ಪ್ರತಿ ಜಿಲ್ಲೆಗೂ ಐತಿ. ಇದು ಏನಂತಂತಂದ್ರ ಇದು ಒಂದು ಕೇಂದ್ರ ಸರ್ಕಾರದ ಸಂಸ್ಥೆ, I C A R ಅಂತಂದ್ರ ಭಾರತೀಯ ಕೃಷಿ ಅನುಸಂಧಾನ ಪರಿಷತ್, Indian Council of Agricultural Research. ಇದು ಹೆಡ್ ಆಫೀಸ್ ಎಲ್ಲಿ ಐತೆ ಅಂತಂದ್ರ ದೆಹಲಿಯಲ್ಲಿ ಐತಿ. ಆ ಇದ್ರ ಅಡಿಯಲ್ಲಿ ಇದೇನಂತಂದ್ರ ಕೇಂದ್ರ ಸರ್ಕಾರದ ಸಂಸ್ಥೆ ಆಗಿರೋದ್ರಿಂದ ಇದ್ರ ಇದ್ರ ಅಡಿಯಲ್ಲಿ ಬರುವಂತ ಏನಂತ ಇಡೀ ಭಾರತ ದೇಶದಲ್ಲಿ ಸುಮಾರು ಏಳ್ನೂರ ಮೂವತ್ತೊಂದು ಕೃಷಿ ವಿಜ್ಞಾನ ಕೇಂದ್ರಗಳದಾವ. ಏಳ್ನೂರ ಮೂವತ್ತೊಂದು ಕೃಷಿ ವಿಜ್ಞಾನ ಕೇಂದ್ರಗಳಿರೋದ್ರಿಂದ ಅದು ಪ್ರತಿ ಜಿಲ್ಲೆಗೂ ಒಂದು ಕೃಷಿ ವಿಜ್ಞಾನ ಕೇಂದ್ರ ಇರೈತಿ. ಆದ್ರೆ ಏನಂತಂದ್ರ ಕೆಲವೊಂದು ಜಿಲ್ಲೆ ಕೆಲವೊಂದು ಜಿಲ್ಲೆಗಳಲ್ಲಿ ತಾಲೂಕುಗಳು ಜಾಸ್ತಿ ಇರೋದ್ರಿಂದ ಅಥವಾ ಜನಸಂಖ್ಯೆ ಜಾಸ್ತಿ ಇರೋದ್ರಿಂದ ಏನಂತಂದ್ರ ಎರಡು.
तुम्ही बसून गप्पा मारायला लागलाय, बसून हसायला लागलाय, पळापळ करायला लागलोय. समजा जर करता ती आई आम्हाला अन्न दिली नसती तर आम्ही काय झालो असतो? आई तरी अन्न देणारच, परंतु अन्न पिकवणारे पण पाहिजेत ना. त्याला आपण काय म्हणतोय? शेतकरी है ना, फार्मर म्हणतोय, शेतकरी म्हणतोय, रयत म्हणतोय. आणि आमच्या देशाचा मणका म्हणजे कोण आहे? शेतकरी आहे. एकाकडे शेतकरी आहे आपला मणका, आणि आपल्या देशाचे दोन डोळे आहेत, एक शेतकरी आणि एक जवान. हे तरी माहित आहे आता सगळ्यांना. तर आज शेतकरी पीक पिकवला नाही तर आम्ही तुम्ही जगू शकत नाही. म्हणून शेतकऱ्यांच्यासाठी, आणि जिथं बघा तुम्ही भारतात ऐंशी टक्क्याच्या वरती आम्ही ग्रामीण भागामध्ये शेती करतोय, आणि त्यामध्ये कुठं कुठं आम्ही शेतकरी कुटुंब आहे, त्या कुटुंबात असणारी स्त्री.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका S B news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.